या.
आधी ओळख करून देते.
हो.
ही माझी आई मिसेस विमलाबाई झगडे.
हाय.
हाय काय, नमस्कार कर.
नमस्कार.
आणि आई, हे मिस्टर अभय रगडे.
माझं
हो का? या ना.
प्लीज.
हो चल चल.
तेच ना हे?
हो.
<laughs> तुमच्याबद्दल बरंच सांगितलंय ना.
चांगलंच सांगितलंय ना?
हो हो.
माझ्याबद्दल काही सांगितलं नाही अजून.
Oh, I am so sorry. आई, हे यांचे जिवलग मित्र मिस्टर बाजीराव.
नमस्कार. कठीण जाते ना सांगायला, मी सांगतो ना.
हो फार.
बाजीराव नामदेवराव दीडमिशे.
दीडमिशे?
हो,
फार विचित्र वाटते ना, नाही का?
आता काय करणार.
काय करता तुम्ही?
मी कला विशारद मध्ये बीएडी घेतली आहे.
म्हणजे?
बार्बर असोसिएशनचा डिप्लोमा घेतलाय मी.
असं.
माझं केश कर्तनालय आहे, एअर कंडिशन, फक्त पुरुषांसाठी.
हो का? वा. असं.
या कधी आलात तर आपलं ते चहा प्यायला.
हे माझे वडील झुंजारराव झगडे, पोलीस कमिशनर होते. 6 वर्ष झाली त्यांना जाऊन.
अरे वा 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 वा, काय मिशात, वा वा. रोज पाणी घालायचे का मिशाना वाढल्यात म्हणून. आणि बाजूला कोण? तुमचे भाऊ वाटत?
छे छे,
हा, मग नातेवाईक असतील, काका मामा.
इश, काहीतरीच काय, ते एकापेक्षा एक खतरनाक गुन्हेगार आहेत.
नाही मग तुमच्या वडिलांच्या बाजूला त्यांचे फोटो कशाला?
पप्पांनी त्यांना कसं नेस्तनाबूत केलं याची आठवण ताजी राहावी म्हणून.
अच्छा,
पप्पांचा फार अभिमान वाटतो आम्हाला.
हो,
मी तर इतकी लाडकी होते पप्पांची.
काय सांगताय काय?
की अगदी काळजाचं फुलच. हो. आमची माया म्हणजे आमचं शेंडे फळ आहे. हो.
मग बाकीची फळं कुठे आहेत?
बाकीची सगळी देवाघरी गेली.
अरे रे,
मायाच तेवढी एकटी नवसा सहसाने वाचली म्हणायची. मंजू, चहा झाला का?
मंजू, आता तर तुम्ही म्हणालात माया माझा एकुलता एक शेंडे फळ आहे म्हणून, मग हे फळ कुठलं?
घर कामाला असते आमच्याकडे ती. तिची आई पण आमच्याकडेच कामाला होती. तिच्या माघारी आम्हीच तिला वाढवली, सांभाळली, थोडंफार शिक्षणही दिलं. मायाची बहीणच मानतो आम्ही तिला. मायाचं लग्न झालं की एखादा चांगलासा मुलगा बघून हिचाही उरकून टाकायचंय.
द्या द्या, उरकून द्या.
माया काय, तिचं कसंही जमवेल, पण हिचं जमवायला हवं.
हो ना. तुम्ही बाई माणूस, हिला नवरा बघण्यासाठी कुठं कुठं जाणार नाही का? तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना. म्हणजे झकासपैकी लग्न जमून देतो हिचं.
खरंच जमवा, हा खरंच जमवा. अभय, तुम्हाला एक विचारायचं होतं.
काय?
नाही म्हणजे मायाची अशी इच्छा आहे की तुमच्याकडून स्विमिंगचं कोचिंग मिळावं.
अहो इच्छा कसली, आमच्या हिरोचा चेहरा बघा, मनातल्या मनात हसतोय. <laughs>
अच्छा येतो आम्ही.
तू हो पुढे, मी आलोच.
तू कुठे निघालास?
ते जरा हात धुवायचे होते. बेसिंग कुठे हो?
तिकडेच आहे.
तिकडेच आहे का? मी आलोच.
लवकर.
मी आलो म्हटलं ना मी.
काय बघता?
काही नाही, आपलं ते हे कुठे आहे हो?
आपलं ते हे म्हणजे?
हे म्हणजे ते हात धुवायचे, बेसिन कुठे आहे?
हे काय इथेच आहे.
होय काय? असू दे ना, मी धुतो ना.
अहो धार इकडे आहे.
अरे तिकडे गेली काय? सारखी ते नॅपकिन. Thank you. अरे हो, बंद करायचं. तुम्ही दिवसभर घरात एकट्याच असता?
हो.
बाहेर कुठेच जात नाही?
जाते ना अधून मधून, पण संध्याकाळी मला घरीच राहावं लागतं.
का?
मायाताई जाते पोह्याच्या प्रॅक्टिसला आणि आईसाहेब जातात महिला मंडळात.
मग तुम्हाला कंटाळा येत असेल ना?
छे छे, कामात मला वेळच मिळत नाही. कुकर लावते आणि झाडांना पाणी घालते.
अरे वा, झाडांना पाणी घालतोय आपलं.
माझं काम झालं का?
आलो आलो, हे घ्या.
यायचं नाही हं?
काय चाललंय काय?
काही नाही, आपण घड्याळ मागं केलं होतं ते बरोबर केलं.
अच्छा.
अहो ती रूपा नावाची नाचणारी पोरगी पुन्हा आली आहे, बोलावं तिला.
ताबडतोब बोलवा.
शहाणपणा करू नकोस, आधी तिला कटव आणि तू बाहेर हो.
मुळीच जाणार नाही. हे निष्ठूर निर्दय माणसा, का का मला असा बाहेर काढतोस? माझं घर मला मिळो एवढंच माझं मागणं मी देवाजवळ मागत होते, ते ते मला मिळालं.
हो ना, मिळालं.
आता आता माझी अशी निराशा करू नकोस, नाहीतर माझं हे जीवन इथेच संपेल.
काय झालं बघ.
ओ बाई, तुम्ही आल्या आल्या अशा हल्ला काय करताय?
अहो बाई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. बाहेर जा असं तो मला म्हणाला, तुम्हाला नाही. होय की नाही रे?
मीही तुम्हाला काही म्हटलंच नाही. अहो ही सगळी नाटकातली वाक्य होती.
अच्छा.
काय कसं काय वाटलं माझं ऍक्टिंग तुम्हाला?
तशी बोंबच आहे.
फसलात ना?
फसलो म्हणजे काय, चांगलाच फसलो हो. पण मला हे कळत नाही, तुम्ही ही नाटकं इथे कशाला करताय?
माझी कला मला पप्पांना दाखवायची आहे. त्यांचा आधार मिळाला तर मी आकाशातल्या तारकेप्रमाणे चमकून दिसेन.
हो, अगदी इतक्या चमकाल, इतक्या चमकाल तुम्हाला सांगतो, पण हिच्या वडिलांच्या डोळ्यासमोर काजवे चमकतील त्याचं काय?
मला की नाही माझ्या मम्मी सारखं हिरोईन होऊन पप्पांच्या समोर यायचंय.
हो या, अवश्य या. तुम्ही हिरोईन होणार यात वादच नाही हो. ते दिसलं ना आता.
हा हिरोईनचा वारसा मला वाटतं तिला तिच्या आईकडनं मिळाला दिसतोय.
अहो मला की नाही कोणतंही नाटक केव्हाही करता येतं.
आई, <laughs>
हा तिला तिच्या वडिलांकडनं मिळालेला गुण आहे.
हे जन्मदात्या, एका क्षणाच्या मोहाकरता तू माझ्या आईला फसवलंस आणि त्याची शिक्षा मला का बरं देतोस?
आई शपथ मी नाही, मी कधी. आई म्हणजे खोटे हो ते आहेत,
माझ्या मनाचा थोडा तरी विचार कर.
करायला पाहिजे त्याला.
स्वतःच्या हातानं स्वतःची ही नाजूक कळी अशी कुस्करू नकोस रे.
अजून कळी बोंबला तिच्या
कळी?
नाटक सोनेरी फास, अंक तिसरा, प्रवेश शेवटचा.
असू ते. सुंदर ऍक्टिंग करता तुम्ही. तुम्ही हा तुमचा प्रवेश तुमच्या पप्पांच्या समोर सादर करा. हा फास त्यांच्या गळ्याला अगदी बरोबर फिट बसेल.
ए काय बोलतोस काय तू?
काय झालं?
अरे हा प्रवेश त्यांच्या आयुष्याचा शेवटचा प्रवेश ठरेल.
असू दे रे त्याला.
मी की नाही आता दुसरा पीस म्हणून दाखवते.
अरे वा, म्हणा ना, म्हणू दे.
म्हणा काय? नको नको. अहो बाई, तुम्हाला जी काय ऍक्टिंग दाखवायची ती बाहेर दाखवा.
नाही, पप्पांचं दर्शन झाल्याशिवाय ही त्यांची मुलगी इथून हलणार नाही, ही ज्योत विझणार नाही.
जाऊच नका, नको नको.
घ्या आता काय सांगायचं हिला, तिला माहिती नाही. सरलाबाईने एक फुंकर मारली तरी ही ज्योत पटकन विझते.
कोण आलाय रे विजय?
मशाल आली.
फुंकर.
ही कोण मुलगी आहे? मला भेटायला आली आहे?
हो ना, भेटायला आली आहे.
मला मला माझ्या मित्राची ती ही बहीण.
बरं चालू दे तुमचं. मुली, घर आपलंच आहे असं समज. हा,
हो, मी माझ्या घरी आली आहे मला माहित आहे.
हे आले नाहीत अजून?
अजून तरी आले नाही, आले की लगेच पाठवतो.
बर बसा, हा मी येते.
काय झालं रे?
वाचलो.
हा वाचलास.
ही वेळ कशी बशी निभावली.
हम्म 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 हा, तर मी सांगेन ओळखते म्हणून.
अहो बाई, या बाई जर पुन्हा खाली आल्या आणि त्यांनी तुम्हाला विचारलं तुम्ही खोट्यांना ओळखता का?
शाबास.
नाही नाही, माझी आई सांगायचं मी त्यांना ओळखत नाही, कधी पाहिलं देखील नाही.
असं कसं?
असं सांगायचं?
तुम्हाला काय झालं? अहो तुमच्या अंगात आलं का काय? काय झालं का तुम्हाला?
पप्पा.
अरे बापरे, अरे बापरे, काय झालं? अगं पाठ चेपतेस का नाचतेस? माझ्या पाठीवर काय नाचाचे क्लास काढलेत मी?
तरी मी तुला सांगत होते की पालता धंदा करू नकोस म्हणून. आणि हे बघ, तू आता नोकरी बघ आणि कुठेतरी चिकट.
काय मला कोण चिकटवणार?
हा हो मग
आपण नोकरी करणार नाही, आपल्याला लाखो रुपये कमवायचे. मी शहरात जाणार.
लाख रुपये आणि ते बी शहरात?
येस येस. काय या गावात माझं चीज होत नाही ग, मोठ्या शहरात माझ्या गुणांचं चीज होईल. अगं या गावात चोऱ्या नाहीत, माऱ्या नाहीत, दरोडेखोर नाहीत. हे मी हे गाव सोडून सरळ सांगली कोल्हापूरला जाणार.
अय्या, कोल्हापूरला? कोल्हापूरला की नाही माझी एक मैत्रीण आहे.
हो, तिचा पत्ता देऊन ठेव.
कशाला?
मार पडला रगडायला नको का कोणी?
हा, ती लई धाडसी आहे आणि एकटीच राहते.
काय सांगतेस?
धाकट्या भावाला घेऊन. ती तुला सगळी मदत करेल.
धाकटा भाऊ
ए, पण आपण लगीन कधी करायचं?
तिने मदत केल्यावर 30 लाख रुपये मिळाल्यावर.
काय?